माझ्यामध्ये तेवढी ताकद आहे, माझ्यामध्ये तेवढी पॉवर आहे, माझ्यामध्ये तेवढं नॉलेज आहे आणि माझ्यामध्ये तेवढं नॉलेज घेण्याची क्षमता पण आहे आणि मी तेवढं नॉलेज घेऊ पण शकतो आणि मी त्या त्या ठिकाणी तशा पद्धतीने सर्वाईव्ह पण करू शकतो. सीन असा आहे की जर ही प्रश्न आपण स्वतःला जर केली तर आपल्याला सगळ्या प्रश्नांचं उत्तर भेटून जातं. मला एक गोष्ट म्हणायची की आपण एखाद्या व्यक्तीला खूप जास्त सपोर्टची मागणी करतोय, त्याच्याकडनं तो हक्काचा व्यक्ती आपल्यासाठी आणि त्याच्याकडनं आपण कंटिन्युअस मागणी करतोय की भाई तू मला सपोर्ट कर, आपलीच लाईफ बेटर होणार आहे त्यांनी. मे बी तुमचा लाईफ पार्टनर असू शकतो, गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड किंवा दुसरं कोणी असू शकतं. तर आपण त्याला मस्त म्हणतोय की यार तू सपोर्ट कर, त्याच्याविना आपण नाही सर्वाईव्ह करू शकत असं आपल्याला वाटतंय मस्त. पण ॲक्च्युअलमध्ये रिॲलिटी ही आहे की त्या व्यक्तीला जर सपोर्ट करायचा असेल तर तो तुम्हाला करणार, करणार, करणार म्हणजे करणार. जर त्याच्या मनामध्येच नाही आहे सपोर्ट करणं तर तो कारणं देणार, मला ह्याच्यामुळं करता येत नाही, मला त्याच्यामुळं करता येत नाही, माझं असं आहे त्याच्यामुळे करत नाही, माझं असं आहे त्याच्यामुळे करू शकत नाही. तर एक गोष्ट ध्यानात घ्या मित्रांनो, खरं सांगतो, माझ्या बाबतीत ती गोष्ट घडलेली घडती आहे. तर मी एका व्यक्तीला सपोर्ट मागतोय, कशासाठी, एक व्हिडिओज बनवण्यासाठी थोडक्यात. तर मला सपोर्ट भेटत नाही आहे, पण मी व्हिडिओज बनवतो, ठीक आहे, कारण की मला आवडतं, त्या व्यक्तीला नाही आवडत, त्या व्यक्ती नाही बनवू शकत. तर मग सीन असा आहे की मेन महत्त्वाचं असं आहे की आपण आपल्यासाठी आणि आपल्या फॅमिलीसाठी किंवा कुठली गोष्ट सर्वाईव्ह करतोय आपण, त्या गोष्टीसाठी आपल्याला तिथनं राईड मिळवायचा आहे, पुढं काहीतरी ग्रो करायचं आहे. त्यासाठी जर तुम्हाला एखाद्या गोष्टी, मे बी मी व्हिडिओशीच नाही बोलत, मी बाकीच्या गोष्टीविषयी पण बोलतोय, तर त्या गोष्टी करायच्या आहेत तर एकट्यानेच पळायचं, एकट्यानेच चालायचं, एकट्यानेच इम्प्रूव्हमेंट करायचं. ज्या चुका होत्या त्या पुन्हा होऊन नाही द्यायच्या आणि त्या चुका इम्प्रूव्हमेंट करायचा प्रयत्न करायचा. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट ही आहे. आपण काय मोटिवेशनल स्पीकर बिकर नाही आहे, पण लाईफमध्ये जे इन्सिडेंट घडत आहेत त्याच्यावरनं मी सांगतोय, आपल्याला आपल्यासाठी आणि स्वतःला स्वतःसाठी आणि एकटं उभं राहायची गरज आहे. कुणी आपल्याला मदत करायला येत नाही, कुणीसुद्धा काडी मात्र मदत करायला येत नाही कुणी. त्याच्यामुळं ध्यानात घ्यायचं की आपलं आपल्यालाच करायचं आहे, ह्याच्या त्याच्या झंझटीत पडायचं नाही, अजिबात कुठल्या झंझटीत पडायचं नाही. सगळ्यांचा विचार करत बसला तर अजिबात काही नाही करू शकणार. पण स्वतःचा विचार करून, आपण दुसऱ्याचं वाईट करत नाही आहे, पण स्वतःचा विचार करून ग्रो करायचा प्रयत्न केला तर मे बी तुम्ही ग्रो केला तर तुमच्या फॅमिलीमध्ये बाकीचे पण ग्रो होतील. पण ते सपोर्ट नाहीत करणार, फॅमिलीमध्ये पण सपोर्ट नाही करत लोक. पण सांगण्यात तात्पर्य हे की ह्याच्यामधनं पण राईड मिळवायची नाही पाहिजे आपल्याला ह्यांचा सपोर्ट, असा विचार करायचा, पुढं धांग टाकायची, एक एक गोष्ट इम्प्रूव्ह करत राहायचं आणि नॉलेज घेत राहायचं.
सक्सेस भेटणार आपल्याला, पण जेव्हा सक्सेस भेटेल त्या टायमिंगला सगळे चिटकायला येतील. त्या टायमिंगला तुम्हाला त्या लोकांची व्हॅल्यू पण नसणार आहे. म्हणजे व्हॅल्यूमच असेल, पण त्या टायमिंगला तुम्हाला आनंद असेल की यार बरं झालं ही लोकं मला हेल्पच्या नावाखाली माझा टाईम वाया घालवला असता. कारण की भरपूर लोकं अशी आहेत की हेल्प करायच्या नावाखाली आपला टाईम बरबाद करतात. आपण त्यांची वाट बघतो, पण आपल्याला ते मदत करत नाहीत आणि असाच वेळ निघून जातो. माझे 5-6 वर्ष असेच बरबाद झालेले आहेत. त्याच्यामुळे मी आहे ना आता एक गोष्ट ठरवलेली की आपण फोकस स्वतःवरती करायचा, कारण की आपण फोकस केला तर बाकीची फॅमिलीची सिच्युएशन पण चेंज होणार आहे. आणि जर तुम्हाला खरंच वाटत असेल माझ्यामध्ये तेवढी ताकद आहे, मी तिकडं करू शकतो, तर कोणाची वाट नाही बघायची, एकटं लढायचं. Bye bye.